जगद्गुरू संत तुकोबांच्या देहूतील Bhandara डोंगरावर माघ शुद्ध दशमी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि हा सप्ताह सुरू असून वसंत पंचमीला या सोहळ्याला सुरुवात सुद्धा झालेली आहे. यासाठी Bhandara डोंगरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून या रोषणाईने संपूर्ण परिसर प्रकाशमय झाल्याची ही दृश्य. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी सागर शिंदे आपल्या सोबत आहेत. सागर, दृश्य आपण पाहतोय, अगदीच मनमोहक दृश्य आहेत. कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं आहे, भंडाऱ्यावर आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा दिसतेय.
नक्कीच श्रद्धा, देहूच्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पुण्यभूमी असलेली देहू येथील Bhandara डोंगरावर माघ शुद्ध दशमी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर या सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला होता. तसेच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळते आणि या निमित्ताने Bhandara डोंगर असेल त्या ठिकाणी आकर्षक विद्युत अशी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण परिसरच त्या ठिकाणचा प्रकाशमय झाला या विद्युत रोषणाईमुळे. त्यामुळे अखंड हरिनामाचा त्या ठिकाणी गजर होत आहे, टाळ मृदंगाचा निनाद त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परत भक्तिभावाने आलेले सगळे जे भाविक आहेत या सोहळ्याचा मोठ्या प्रमाणात आनंद देखील घेत असताना पाहायला मिळत आहे. श्रद्धा.
नाही बरोबर, या भाविकांचा उत्साह सुद्धा शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. सागर, अपडेट घेत राहू, धन्यवाद.